नमस्ते मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभप्रभात. आणि सकाळचे 5:15 वाजलेत. आपण वाईला थांबलो होतो. वाईवरनं आता आपण आज जे महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं मैदान पार पडतं आहे, महाराष्ट्र केसरी म्हणून ज्या मैदानाची ओळख आहे त्या कोळे मैदानाला चाललो आहे. आणि तुम्ही पाहू शकता आपण सध्या आहोत आत्ता हायवेला आहोत. आणि आपल्याला इथं एक थांबा 2 मिनटं चाललंय, तुम्हीच सांगा मला कोण आहे, अचानक कोण भेटले बघा, तुम्हीच सांगायचं आता मला. बघा कोण भेटले, बघा बॅनर बघा गाडीवरचा. मित्रांनो, महाराष्ट्राचा लाडका, भारत केसरीचा मानकरी, बिंदोडचा बादशाह मथुर भेटलेला आहे. चला मित्रांनो, बघू आता आपण कोण कोण आलंय कोळे मैदानामध्ये पुढे जाऊन. मित्रांनो, आपण आता चहा प्यायला थांबलोय. शुभम दादाने बघितलं मला हायवेच्या शेजारी एक पंपा शेजारी एक चहाचं दुकान आहे. शुभम दादा, गुड मॉर्निंग, नमस्ते.
गुड मॉर्निंग, नमस्ते.
कसं काय, कोणाला घेऊन आला आज?
आज काय आपला बिंदूरचा बादशाह मथुरला घेऊन आलो.
मथुरला घेऊन आलेले आहेत. आणि कसं काय नियोजन आहे आज?
आज आहे नियोजन चांगलं, दादाने केलंय.
बरं बरं. कोळे मैदानात बऱ्याच दिवसापासून पळायची इच्छा.
हो, भरपूर दिवसाची इच्छा होती, ते आज पूर्ण होणार. कारण
पूर्ण होणार, पूर्ण होणार. आणि कुठं होतं मुक्कामाला काय?
मुक्कामाला आपले बंडादादा आहेत शिरवलचे, त्यांच्याकडे होतो.
बरं बरं बरं. मित्रांनो, अनपेक्षित भेट झाली आमची टोल नाक्यावरती आणेवाडीच्या, तिथं भेट झाली आणि म्हणलं मथुरच दिसतोय, लांबनच ओळखलं होतं.
आणवाडीचे.
6303 गाडीचा नंबर. बाकी अजून कसं काय?
एकदम निवांत.
ते परवा दिवशीचं मैदान झाल्यानंतर मग कुठं थांबला होता?
तिथं शिरवललाच थांबलो होतो, मैदानात डायरेक्ट आलो इथं शिरवलला.
शिरू.
तिथं मुक्काम केलाय, 2-3 पोरं होते घरी इथे बैलाजवळ आणि मी घरी गेलो होतो.
बरं बरं. अकलूजचं मैदान कसं झालं?
एकदम व्यवस्थित झालं.
दादा काय म्हणाले?
दादा पण खुश झाले, कारण की आपले भरपूर दिवसापासून त्यांची पण इच्छा होती आपल्याला मथुरमध्ये पळायचे.
हां.
चांगली गाडी पळाली, फक्त फायनल एक तास आतमध्ये यायला पाहिजे होता.
हां, ठीक आहे, पण गुलाल झाला हा फार महत्त्वाचा.
मग निकाल गुलाल झाला 100% आवड
दादाला आवडलं ते अकलूजचं मैदान. सगळीकडेच आता मथुर जिथं जाईल तिथं गुलालामध्ये राहतोय आणि दादाची इच्छा पूर्ण करतोय.
गुलाल 100%. बस आपल्याला जास्त काय अपेक्षा पण नाही बैलाकडनं, कारण की एवढ्या मोठ्या लंपीसारख्या आजारातनं बाहेर आलाय आणि जाईल त्या मैदानात गुलाल घेतोय, त्याच्यामुळं बाकी काय आपल्याला अपेक्षा नाही, एवढंच आपण एवढ्यातच समाधानी आहे.
हां हां, घेतोय. हां हां, समाधान आहे, बरोबर. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, मथुरचं सांगायचं म्हटलं तर शुभम दादा खूप कष्ट घेतो. किती वाजता उठला सकाळी तुम्ही?
सकाळी 3 वाजता उठलो.
मी 4ला उठलो.
आम्ही 3 वाजता उठलो.
कारण महाराष्ट्रातलं ते नामांकित मैदान आहे.
हो,
महाराष्ट्र केसरी म्हणून त्या मैदानाची ओळख आहे. कोळेचं मैदान आहे मित्रांनो. सगळ्यांना ओढ लागलेली होती त्या मैदानाची. अशी मैदानं महाराष्ट्रामध्ये होत असतात जी नामांकित आणि पारंपरिक आहेत, त्यामुळे या मैदानाला सगळ्यांनी सहभागी व्हायला हवं. आता हे मैदान झाल्यानंतर मथुरचं कसं नियोजन असेल?
हे मैदान झाल्यानंतर मुंबईला जाणार आहे बैल. मग काय एक 15 ते 20 दिवस इकडे काय नियोजन नाही. पुढच्या महिन्यामध्ये डायरेक्ट.
पुढच्या महिन्यामध्ये कुठल्या 1 तारखेला?
1 तारखेला किंवा त्याच्यानंतर.
त्याच्यानंतर ना. बरं बरं. मित्रांनो, 1 तारखेला देवेंद्र फडणवीस केसरी किंवा मग सदाशिवनगरचं जे मैदान आहे त्या त्या मैदानाला दिसू शकतो. चला मित्रांनो, आता आम्ही कोळीला निघालो, चहा पितोय. आता पुढच्या भागात तुम्ही बघणार आहात कोण कोण आलंय.